Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवीबंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
आमदाराच्या तोंडून आता कोणीतरी क्लिप दाखवली. अरे मी तर पाच वर्ष त्या प्राजक्तदादा बरोबर विधिमंडळात काम केलं, पण तोंडातून शिवी सुद्धा येत नाही झिने सर. बोल लय राग आला तर काय प्राजक्तदादा काय तरी हात झटकितात, पण इकडं तर गप्पा गप शिव्या देतात राव, जसं काय बिहार आहे. अरे आता शिव्या देतात, यांच्या हातात काहीच नाही. यांच्या हातात जर काही आलं तर येतं तुम्हाला का खाली बसला येतो, तुम्हाला दिवसा ढवळ्या हिंडून नाही द्यायची. अरे येतो खरा गुंडाराज आहे. हे गुंडाराज थांबवायचं म्हणलं ना, या सगळ्यांची आमची सगळ्यांची गरज आहे ना. अरे समाजाला चांगल्या दिशेने घेऊन जाणारे नेतृत्व आपल्या समोर बसलेले प्राजक्तदादा तनपुरे. या माणसाने विकासाला महत्त्व दिलं, या माणसाने चुकीच्या गोष्टीला महत्त्व दिलं नाही. त्यामुळे चांगला सुसंस्कृत नेता म्हणून प्राजक्तदादांकडे पाहतो. मागच्या पाच वर्षामध्ये मतदारसंघात तर सोडून द्या, पण ऊर्जा खात्याचं मंत्रिपद मिळाल्यानंतर राज्यामधील शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने कोणी दिलासा दिला असेल तो म्हणजे आमच्या आदरणीय प्राजक्तदादांनी दिलेला आहे. सांगत होते आम्हाला ट्रान्सफॉर्मर मिळाला, हे मिळालं. अरे एक आजी सांगते काय, हे जर व्हिडिओ गोळा केलं ना, हजारो आज्या सांगतात राज्यातल्या आम्हाला प्राजक्तदादामुळे आमच्या शेतकऱ्यांना समाधान मिळालं. आणि तो नेता आज विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या समोर उभा आहे. त्यामुळे आपली जबाबदारी आता प्राजक्तदादा निवडून येणार ही काळ्या दगडावरली पांढरी रेष. कोणी सांगत असेल लय आता आम्ही लय लोकांना हे केले ते केले, काही नाही केले. त्यांच्याबरोबर हिंडणाऱ्यांनी निम्म्यांनी मला फोन करून सांगितलंय त्यांच्याबरोबर फिरून द्या, त्यांची जरा आम्हाला जिरवायची, पण तुम्ही काय पडू नका. म्हणजे हे सगळे त्यांच्याबरोबर हिंडा ते त्यांची जिरवायसाठी हिंडा त्यात. त्यामुळं आपला काय सरपंच, आपला विजय हा अटळ आहे आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणारे ही सुद्धा काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे.
तुम्ही आमदाराला मतदान करणार, तुम्ही कोण निवडून देणार आहे? आमदार निवडून देणार आहे का कोण निवडून देणार आहे? अरे नामदार निवडून देणार आहे तुम्ही, नामदार. अरे ज्या माणसाने मागच्या पाच वर्षापूर्वी मंत्रिपदाची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली, एक सुद्धा डाग लागून नाही दिला, अशा माणसाला आपण मतदान करणार म्हणजे राज्याच्या नामदाराला मतदान करणार आहे. नाहीतर राजकारण बघा ना वेगळ्या दिशेने. इथं तुम्हाला कोणीतरी सांगितलं सगळी केशरवाल्यांची आणि खडीवाल्यांची दादागिरी चालू आहे. अरे एवढं काय उक्त घेऊ नका ना येड्यांनो. तेवीस तारखेला आम्ही सरकारमध्ये आलो, सगळ्यांचा हिसाबच करून टाकीन. गप राहा, आम्हाला त्रास देऊ नका ना. त्यांचं लय धुणं धुवायचं तर धुवा, फक्त आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना कोणी लय उक्त घ्यायच्या भानगडीत पडू नका. नाही तर मला पण मोजमाप करता येईल का त्या क्रेशरचं, त्या उत्खनन झाल्याचं. हे नाही करणार पण मी करीन ना. आम्हाला सोयीचे पण पाढे मोजता येतात आणि उलटे पण मोजता येतात. त्यामुळे माझी विनंती सगळ्यांना, बाळांनो बाबांनो, धंदा करायचा तर धंद्याच्या पद्धतीने करा. धंद्याचा जो धंद्याच्या माध्यमातून जे कमावलेलं आहे ते राजकारणात आमच्या विरोधात काय उतरायच्या भानगडीत तुला तकलीफ तर पहिल्या लाईनीत तुझं ते कलेक्टरलाच का तुझे ते काढायला लावणार आहे. याला तर किती त्रास झाला आमच्या कार्यकर्त्याला, त्याच्या विनाकारण त्याचं क्रेशर सेल केलं, त्याच्या लाईटीचा दंड टाकला. ज्यांनी ज्यांनी तुला चुकीचा त्रास दिला ना त्यांना गडचिरोलीच पाठवणार आहे, तू काळजी नको करू. आणि मग त्यावेळेस आपलं सरकारला फक्त तुझं एकट्याचंच क्रेशर चालू राहणार आहे, तुझं एकट्याचं राजरोसपणे चालू राहणार आहे, पण नियमात. जे अनधिकृतपणे कोणाच्या आशीर्वादाने चाललेले आहे ना ते निश्चित आपण बंद करण्याचं काम करणार आहे. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती, चार दिवस सासूचे आणि चार दिवस सुनाचे. आज आम्ही जात्यात तर उद्या आम्ही सुपात येणार आहे. नका, माझी सगळ्यांना विनंती आहे. आणि आपल्या सरकारने आता निवडणूक आल्यावर आपल्या मागच्या महायुतीच्या सरकारने काहीतरी आमच्या लाडकी बहीण योजना काढली. कांद्यान दुधावर तर बोलणार आहे ना, आम्ही शेतकऱ्याचा आहे, मी काय जमीन हडप केलेला आहे काय? हा बाप दादाची उतारावर आलेली आहे. अरे ती तुमच्याकडे चालत, आमच्याकडे नाही चालत. ओळं आपल्या महायुतीने ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक झाली त्यांच्या लक्षात आलं आता काय खरं नाही, मग आपल्या भगिनींसाठी लाडकी बहीण योजना काढली. तर आमच्या महाविकास आघाडीच्या सरकारने एक जाहीरनामा सादर केला आहे, तो म्हणजे आम्ही आता आपलं सरकार आल्यानंतर तीन हजार रुपये प्रत्येक आमच्या भगिनीला देणार आहे. किती? तीन हजार. आणि एस टी वीस टीने बसल्यावर पैसेच लागणार नाही. कुठं जा, मुंबईला जा, पुण्याला जा, कुठं पण जा, एस टीतून उतरल्यावर रिक्षात बसल्यावर माझं नाव सांगा, थोडं हे दीड हजार काय घेऊन बसता, आम्ही तीन हजार देणार आहे. आमच्या शेतकऱ्यांसाठी हे जे सांगत होते, आमच्या शेतकऱ्यांसाठी तीन लाख रुपयाची कर्जमाफी सरसकट देणार आहे आपण. किती? तीन लाख रुपयाची कर्जमाफी सरसकट. आणि जो रेग्युलर कर्ज भरणार आहे त्याला पन्नास हजार रुपये त्या डिस्काउंट दिला जाणार आहे. किती? पन्नास हजार रुपये. आणि या बेरोजगारांसाठी बेरोजगारांसाठी चार हजार रुपये महिन्याला देणार आहे आपलं सरकारला. किती? चार हजाराने एका वर्षाला कमीत कमी साडेबारा ते तेरा लाख युवकांना, बेरोजगारांना नोकरी लावण्याचं काम आपलं सरकार करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा, आरोग्याच्या समस्या दिवसेंदिवस जे भेडसावत चाललेल्या आहे त्या आरोग्यासाठी आपण प्रत्येक कुटुंबाला पंचवीस लाख रुपयाचे विमा संरक्षण देणार आहे. पंचवीस लाख रुपयाचे. म्हणजे हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर कोणाच्या दारात हात पसरायची गरज नाही लागणार आमच्या सर्वसामान्य जनतेला, त्यांना पंचवीस लाख रुपयाचे विमा संरक्षण देणार आहे. अशी आपली पंचसूत्रीचा कार्यक्रम राहणार आहे. कारण सर्वसामान्यांचं नातं असणारं सरकार या राज्यामध्ये येणार आहे. मग असे सांगितलं की दुधावर बोला, कांद्यावर बोला. अरे आपलं सरकार आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये ठराव घेणार आहे आपण, कमीत कमी दुधाला चाळीस रुपये लिटर बाजार भाव मिळाला पाहिजे. कॅबिनेटमध्ये आपण निर्णय घेणार आहे कमीत कमी चाळीस रुपये लिटर दुधाला बाजार भाव होणार आहे. दुधाला हे अनुदान बिनुदान नको, हे पीक नको आम्हाला. तिच्या आईला कागद काळे करण्याचा धंदा नाही. ते बघा ना, अनुदान आम्ही सात रुपये देतो, पाच रुपये देतो आणि दहा टक्केच लोकांना. आणि मी त्या दिवशी एका अधिकाऱ्याला असा जीव लावला आणि ते मग तेव्हा पैसे ट्रान्सफर केले. त्यामुळं आपण चाळीस रुपये दुधाला बाजार भाव देणार आहे, चाळीस रुपये. आणि जो भेसळ करणार आहे ना त्याला असा कठोर कायदा करणार आहे ना, तो परत ते बाहेरच नाही आला पाहिजे, तो परत बाहेरच नाही आला पाहिजे. आणि कांद्याच्या बाबतीत मी ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीत फिरलो आणि लोकांना सांगितलं मी कांद्याच्या बाबतीत पहिला संसदेत आंदोलन करणार. आम्ही त्या संसदेच्या गेटवर पायऱ्यावर आंदोलन केलं, आम्ही कांद्याला हमी भाव मिळाला पाहिजे. आणि यात काही महाभागाने ते व्हिडिओ आमचा एडिट केला आणि आमचं असं दाखवलं का आम्ही सांगतो कांदे कांदे प्याज के भाव कम करो कम. अरे चिवत्या, अरे आम्ही शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेला आहे आणि आम्ही सांगू का भाव कमी करा? अरे आमचं नातं शेतकऱ्यांचं, आमचं नातं या मातीशी, आमचं नातं काय असं थोडं बाकीच्या सारखं आहे का? मातीशी नातं आहे. आणि त्या सरकारला आम्ही धारेवर धरलं आणि आपलं कांद्याचे भाव वाढले का नाही?
नीट तर वाकडं काय ना दे ना, सात रुपये अनुदान द्यायला लावलं. त्यामुळे काळजी करू नका, शेतकऱ्यांचं हिताचं सरकार येणार आहे. या राज्यामध्ये महाविकास आघाडी ज्यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झाली ते आदरणीय पवार साहेब एका टायमाला बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी देणारा नेता म्हणून त्या नेत्याकडे पाहतो ते आदरणीय पवार साहेब. आणि त्या पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय. आणि ते हे सरकार बघितलं, आता आमच्या काकडे सरांनी सांगितलं, या अनाजी पंतांनी स्वराज्याला सुरुंग लावला म्हणले. सरांचा लय अभ्यास आहे आमच्या, मला कानात सांगत होते. अनाजी पंतांनी आमच्या स्वराज्याला सुरुंग लावला आणि हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या या महाराष्ट्राला सुरुंग लावला. सगळे उद्योगधंदे कुठं गुजरातला गेले. हे असे गुजरातची धार्जिणी लोक आहेत, यांना आता घरचा आहेर दिला पाहिजे, त्याला घरी पाठवलं पाहिजे. त्यामुळे हीच वेळ आलेली आहे. त्यामुळे निश्चित सगळ्यांनी प्राजक्तदादा निवडून येणार आहे, पण प्राजक्तदादाचं नाव राज्यात झालं पाहिजे, अशाच ताकदीने निवडून आला पाहिजे. कमीत कमी अरे काय काय ठरवलं का नाही, कम से कम पचास हजार, कम से कम पचास हजार. मला आता रामेश्वरने की एक झिटपोल दाखवला, प्राजक्तदादा एक झिटपोल मध्ये तुम्ही सत्तर हजार मतांनी विजय दाखवले, तर आम्हाला कुठला त्या ते होता रे एक्झिट पोल? इंडिया टुडे मला इंग्रजी वाचता नाही आली म्हणून कळालं नाही. सहभागी व्हा. गुलालाची जर दिवाळी करायची असेल ना तर इकडंच, दुसरीकडे पर्याय नाही. हा ही तुम्हाला जबाबदारीने सांगतो, खात्रीने सांगतो, विश्वासाने सांगतो, समोरच्यांच्या अंगावर कधीच गुलाल पडणार नाही. त्यांचे गुलालाचे दिवस दोन हजार चौदाला संपलेले. मला एक जणाने सांगितलं, म्हणले मी विचारलं कोणाकोणाच्या अंगावर गुलालाचं काय, त्यांनी मला भविष्य सांगितलं. त्यांनी सांगितलं ते राहुरी पाथर्डी नगरच्या मते महायुतीचा उमेदवार कोण आहे म्हणले, त्यांच्या अंगावर कधीच गुलाल नाही म्हणले. मग म्हणलं गुलाल कोणाचं, त्यांनी ते तनपुरे कोण आहेत तनपुरे, तर तनपुरेच्या अंगावर कायमच गुलाल आहे म्हणले, त्याचा गुलालच निघणार नाही म्हणले. हा, त्यामुळे मी सुद्धा थोडा गुलाला सारखा शर्ट घालून आलो, त्या महायुतीवाल्यांना खुन्नस. त्यामुळे खरा गुलाल आपला आहे, ते फक्त बोर्ड लावले गुलालाचे, गुलाल इकडे आहे. त्यामुळे सगळ्यांनी आता प्राजक्तदादाला मतदान म्हणजे दहशत संपवण्यासाठी मतदान आहे. त्यामुळे येत्या वीस तारखेला तुमच्यावर सगळ्यांवर जबाबदारी. हा, जेऊरकरांनी जसं लोकसभेला मताधिक्य दिलं ना, तसं मताधिक्य विधानसभेला सुद्धा दिलं पाहिजे आणि ही जबाबदारी तुमची ठेवणार.
हे रथ आहे आता, हे जगन्नाथाचं रथ आहे. एक चाक तुम्ही बसवले विधान लोकसभेच्या निवडणुकीला, एक खासदाराच्या रूपाने मला बसवले, तर दुसरं चाक जर जोडीदार दिलं ना मला जोडीला विधानसभेचं, अरे काय काम राहते, काहीच नाही राहणार, काय काळजी करता. आता पहिली सापट होती म्हणायला, प्राजक्त दादा कधी कधी म्हणायचे मला काय अडचण नाही, हे तुमचा रस्ता करून दिला असता, पण हे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेत. आता प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आली का मी, आणि मला जर कोणी म्हणलं तर हे रस्ता जर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत आहे, मी म्हणून हे म्हणजे दुसरीकडे जायचं नाही, एक खिडकी योजना राबवायची आता तुमची. एका खिडकीत आम्ही दोघं बसलेले, कोणच्या गोळ्या लागू, जुलाबाच्या लागू नाही तर कशाच्या लागू, आमच्याकडूनच घेऊन जायच्या, कशाच्या लागू. एका खिडकीत सगळ्या रोगावरला इलाज, सगळ्या प्रकारचं औषध तुमचं पण. आघाडीची खिडकी आणि ती सगळ्या रोगावर सगळ्या गुणकारी औषध म्हणून आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला उपचार देण्याचं काम करू आणि एकही विकासाचं काम राहिलेलं जे काम आहे ते राहणार नाही, हा या ठिकाणी शब्द देतो, थांबतो. रामकृष्ण हरी. हॅलो.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.